महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ गोरे, सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज आणि वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार माननीय श्री मदनदादा भोसले यांच्या वतीने शिवशाही न्यूज नेटवर्कच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वाई पंचायत समितीचे सदस्य तथा भारतीय जनता पार्टीचे वाई तालुका अध्यक्ष माननीय श्री दीपक दिलीप ननवरे यांच्या 12 ऑगस्ट रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त आभाळभर शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक दादा ननवरे, युवा मंच, वाई तालुका.
वाई तालुक्यातील पश्चिम भागात असणाऱ्या स्टोन क्रशरच्या विरोधात कुसगाव, एकसर, व्याहळी येथील ग्रामस्थांनी उभारलेल्या आंदोलनाचा आज 10वा दिवस असून रावेत पुणे इथं आमदार रोहितदादा पवार व डॉक्टर नितीन सावंत यांनी आंदोलकांना भेट दिल्यानंतर जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं स्थगिती आदेश काढून चौकशी समितीची नेमणूक केली. आंदोलनाच्या 10व्या दिवशी शासनानं परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं उपजिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या अध्यक्षतेखालील समिती पार्टेवाडी येथील क्रशर व खानपट्टा मंजुरीबाबत वस्तुस्थिती तपासण्यासाठी आली होती. शासनाच्या सर्वच विभागांचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते, ज्यामध्ये प्रामुख्यानं महसूल, कृषी, वन, पाणीपुरवठा, पंचायत समिती याचबरोबर इतरही विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर नितीन सावंत, स्वप्नील गायकवाड यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ, शेतकरी व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. पाहणी दरम्यान प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीनं बेकायदेशीररित्या संबंधित क्रशरला परवानग्या दिल्या आहेत याची संपूर्ण माहिती स्वप्नील गायकवाड आणि स्थानिकांनी उपजिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने व समितीतील सदस्यांना दिली. हे स्टोन क्रेशर व खानपट्टा वन विभागाला लागून तसेच पाणलोट क्षेत्रातून बांधण्यात आलेल्या तलावातील क्षेत्रांमध्ये कार्यरत असल्याचं निदर्शनास आणून दिले. त्याचबरोबर या खाणीसाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता उपलब्ध नसून पश्चिम भागातून जाणारी जललक्ष्मी ही पाणीपुरवठा योजना देखील याच क्रेशर जवळून जात आहे. यामुळे या योजनेला धोका निर्माण होत असल्याचं सांगून शेतकरी तसेच महिला वर्गानं प्रखरपणे व्यथा मांडून कागदपत्रांचे पुरावे सादर केले. पाहणी झाल्यानंतर वाई इथं प्रांत कार्यालयात अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने आणि दोन्ही पक्षातील प्रतिनिधी यांच्यात बैठक झाली.
यावेळी दोन्ही बाजू ऐकून घेऊन अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी आपापले असं म्हणणे लेखी देऊन आंदोलकांनी लाँग मार्च थांबवावा असं आवाहन केले. मात्र क्रशर व खानपट्टा विरोधात उभारलेलं आंदोलन आणि लाँग मार्च योग्य न्यायात मिळाल्याशिवाय थांबणार नाही यावर आंदोलक ठाम आहेत. दगडखान व क्रशर शेजारी वन विभागाची हद्द 500 मीटर इतकी असल्याची खोटी माहिती कागदपत्रांमध्ये देण्यात आली होती, ज्यावर वन विभागानं योग्य माहिती द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. दगडखाणी शेजारी ओढा नाल्याची माहिती यापूर्वी महसूल विभागानं दिली होती. मात्र आज त्या ठिकाणी असणारा भला मोठा ओढा व ओढ्याच्या दोन्ही बाजूला खडी व क्रशसँडचा साठा उपजिल्हाधिकारी यांनी स्वतः पाहिला. मागील 1.5 वर्षापासून क्रशर बंद असल्याची खोटी माहिती अनेक वेळा वरिष्ठांना देणाऱ्या वाई प्रशासनाची पुरती पोलखोल क्रश सँड व खडीचे मोठमोठे ढिगारे बघून झाली. क्रशरकडे जाणारा ॲक्सेस रोड अस्तित्वात नाही याबद्दल सुद्धा योग्य माहिती घटनास्थळी ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना दिली. त्यामुळे आता समितीकडून योग्य अहवाल जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात येईल की यामध्ये काहीतरी गौडबंगाल करत ग्रामस्थांची दिशाभूल करेल हे आता येणाऱ्या काही दिवसातच समजेल. खोटे अहवाल सादर केल्यास आंदोलन चिघळणार असल्याचं यावेळी ग्रामस्थांनी सांगितले. क्रशर व खानपट्टा मंजुरीबाबत वस्तुस्थिती तपासण्यासाठी समिती तसेच संबंधित विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मात्र वाई तहसीलदारांची अनुपस्थिती हा चर्चेचा विषय बनला होता. सरकार विरोधात आंदोलन अजून तीव्र करणार असल्याचं डॉक्टर नितीन सावंत यांनी सांगितलंय. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं शिवशाही न्यूज नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.